Mayu Harsh चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज सकाळी उठलं, मला मनात प्रश्न पडला होता की अद्वैतसाठी नाश्त्याला काय बनवावं जे हेल्दी असेल. तर मकाना होता, म्हटलं मकाण्याची खीर बनवावी आणि तुम्हाला पण व्हिडिओ शेअर करावा. तर मकाना मी असं मीडियम आचेवरच भाजून घेतला होता. गूळ आणि रवा पण भाजून घेतला होता आणि जे खजूर आहेत ना त्याच्या बिया काढून घेतल्या होत्या आणि वरचं जे कडक भाग असतो तो पण काढला होता आणि छोटे छोटे तुकडे खजूरचे करून मग मिक्सरमध्ये मी बारीक केलं होतं. आणि कढईत थोडंसं तूप टाकलं एक चमचा आणि जे आपण मिक्सरमध्ये जे बारीक केलं होतं ना ते सगळं मीडियम आचेवर मी भाजून घेणार होते. तर ही मकानाची खीर खूप हेल्दी असते. तर आठवड्यातून एकदा तरी मी अद्वैतसाठी ना करत असते. रोज रोज नाश्त्याला लहान मुलांना काय करायचं विचारच करावा लागतो. तर ही मकानाची खीर एकदम हेल्दी आणि पौष्टिक आहे. त्यामुळं मग म्हणलं चला मकानाचीच खीर बनवावी आणि तुम्हाला पण व्हिडिओ शेअर करावा. तर छानसं असं मीडियम आचेवर भाजून घेतलं होतं आणि त्यात आपण पाणी आणि दूध दोन्ही टाकू शकतो. म्हणजे मी पाणीच टाकलं होतं, पाण्याचीच बनवली होती पाणी टाकून. तुम्ही दूध पण टाकू शकता त्याच्यामध्ये. तर मी पण खाते ही खीर कधी कधी, खूप मस्त लागते आणि टेस्टी लागते. आणि साखर टाकायचं शक्यतो मी टाळते, गुळच टाकत असते. रव्याची जरी खीर बनवली तरी मी गुळच टाकत असते अद्वैतसाठी. तर गूळ टाकला होता आणि असं जरा लिक्विड पातळ वाटतं आपल्याला, पण थोड्या वेळाने ते घट्ट होतं. ठीक थोडंसं आटलं की छान अशी घट्ट खीर तयार होते ती मकानाची. तर खीर व्हायला जरासा वेळ होता आणि अद्वैत झोपेतून अजून काय उठला नव्हता. तर त्याची पावडर ते संपली होती, म्हणून म्हणलं चला आता मेडिकलमध्ये जावं. जरा मेडिकल लांबच आहे, पण म्हणलं वॉक करत जावं, कारण की ब अद्वैतमुळं मला आहे ना चालायला पण भेटत नाही. त्याच्या मागे पुढेच करायला अख्खा दिवस माझा त्याच्यामध्येच जातो. म्हणून म्हणलं आता तो झोपला तर आपण जरा बाहेर पडावं, म्हणून मी चालले होते मेडिकलमध्ये. तर खीर रेडी झाली होती आणि म्हणलं आता जाऊन यावं बाहेर. तर मग मी निघाले होते मेडिकलमध्ये. मेडिकलमध्ये पोहोचले तर बॉडी लोशन पण संपलं होतं त्याचं आणि पावडर पण संपली होती. मग दोन्ही मी घेतलं तिथे. मी सहसा डीमार्टमधूनच घेत असते, पण डीमार्टला जायला वेळ नव्हता आणि वॉक पण होईल, दोन गोष्टी होतील म्हणून मी गेले होते. तर वॉक पण झाला आणि खरेदी पण झाली. आणि मग मी रोज ठरवत असते की मी वॉकिंगला जाईन, पण मला पॉसिबलच नसतं. त्यामुळे मी संध्याकाळची वेळ ठरवली आहे वॉकिंगला जायची. दिवसाची मला जमत नाही चालायला जायला, पण आज जमलं होतं म्हणून मी गेले होते. आणि घरी आल्यावर अद्वैत उठलाच होता नुकताच आणि त्याचा नाश्ता ते व्हायचं बाकी होतं. आजच्या ब्लॉगला एवढंच. पुढच्या ब्लॉग बघायला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझी लाईफ जर्नी तुम्हाला आवडत असेल तर फॉलो करायला विसरू नका. बाय.